गूंजती है गली गली, परिवर्तन की हवा चली. जुड़ रहा है देश ये सारा, भारत जोड़ो यात्रा चली.
गण्याला कोरडे वड्यावर काय करतोय तू?
चल बरं बघू.
चल मग.
चल रहे हैं हम, सुन रहे हैं हम, देश की राहों में मिल रहे हैं कदम.
गण्या, इथे एकटं काय करतोय रे?
काय ही ऊस वाळायला लागलाय, वड्याला पाणी नाही म्हणून बसलो इथं.
पण लगा तू काय इथं बसून काय वड्याला पाणी येणार आहे होय?
अरे काय करावं काय नाही, डोकं चालना माझं.
मग आमदाराकडे काय मागणी केली ती नाही मग?
त्याच्याकडे मागणी करून काय ते काय पाणी सोडायचं आहे काय?
त्यांच्याच हातात असतंय रे पाणी सोडायचं नाही सोडायचं. पत्र असले की सोडते ती पाणी मग.
करूया काय मग मागणी आमदाराकडे?
करूया चल मग.
चल रहे हैं हम, सुन रहे हैं हम, देश की राहों में मिल रहे हैं कदम. हाथ जुड़ेंगे जब, देश जुड़ेगा तब, डर का ये
अहो, आता आमदारच्या घरी आलोय बरं का.
हा, समजा नीट बोलूया.
सगळं नीट बोलू. हा, काय राहिलं ना आता सगळं काय काय शेतकरी अडचण आहे बघू.
हा,
बोला, काय काम आहे?
आमदार साहेबाकडे काम होतं.
आमदार साहेब आता मीटिंगमध्ये बिझी आहेत.
आम्हाला त्यांचं शिफारस पत्र तरी मिळेल का?
शिफारस पत्र आता मिळणार नाही, उद्या या तुम्ही.
त्याच्या आधी पण दोन वेळा आलतो, तुम्ही असंच म्हणला.
खरंच आमदार साहेब मीटिंगमध्ये आहेत, उद्या या, शिफारस पत्र उद्या नक्की मिळेल.
तुम्ही आमदार साहेबांना सांगा तर नाही का आम्ही आलतो, आम्ही आलतो त्यांच्या कानाने का घाला.
चालतंय, या परत तुम्ही आता.
बरं बरं.
अरे बंडू लय दिवस झालं गाठ नाही, बघू काय करतोय, काय चाललंय काय.
साथ होगा जब, प्यार होगा जब, एकता की डोरी
झाले बंडू नाही काम.
आता आलोया त्या मळ्यातनं.
मग आता मग हे आलंय, मतदान आलंय, काय कोणीकडे काय
काय ऊस जळायला लागलाय, मला टेन्शन दुनियाचं. आपले शेतकरी हाल काय चालू आहे ते,
पाणी पण सोडणार ते
पाणी सोड नाही ते. पुन्हा शेतकऱ्याच्या पिकाला भाव कुठं आहे काय?
काय कोणीकडे टाकायचं काय तसं काय ठरलं नाही अजून.
आता कधी ठरलं नाही अजून.
आणि पोराला शाळेत पाठवत नाही का? रोज रानातच दिसतंय, गुरांखाली वैरण हे.
अरे काय गावात सरकारनं शाळाच काढली नाही, बाहेरच्या शाळेला घालवाय पैसा आहे का आपल्यापाशी? अरे हॉस्टेलची फी, पुन्हा मेस, पुन्हा जायचा खर्च, पोरगा अजून राहतोय का नाही? गावात शाळा असली आपलं लक्ष राहतंय या.
त्यात ती सरकार बाद लागलंय काय आपल्यासाठी, काय गावात काय नाही, पाणी पण सोडणार ते, काय सगळं अवघड झालं.
अहो आता पाणी प्रश्न आहे, पाणी प्यायला नाही गावात आता.
आता काय करू आपण, आमदारकडे आमदार साहेबांची जाऊन भेट घेऊ एकदा. काय म्हणतो?
नाही नाही, आमदारला पत्र देऊया, लेखी पत्र पाहिजे हो.
नाही जाऊयाच आपण, पत्र काय नाही, डायरेक्ट जाऊन त्यांची पी ची भेट घेऊन आमदारची भेटच घेऊ.
आमदारच आता कवा यायचे, कवा गाठ पडायची आमदारची. शाळा गावात असती तर पोरांचं तर चांगलं झालं असतं.
हम्म, बरोबर आहे.
पाण्यास काय टँकर ही काय तर होईल की, पण आता ह्या चित्राबाच काय गावात एक टँकर येईल पण.
लय अवघड झालंय.
अहो कसं आहे बरं का, ह्या चित्राबाचा हाल बघवा नाही आता.
बघू आता आज संध्याकाळी आमदार यायचं वाटतं, म्हणत होती चर्चा होती चौकात येणार आहे म्हण. बघू आल्यावर भेटू, पाण्याविषयी काय तर बोलू.
अहो पाण्याविषयी बिन शाळेविषयी बी बोलू की, शाळा नाही गावात अजून.
आता मतदान आलंय, पाण्याचं तर महत्वाचं सोडते ती. शाळेत काय लगे काम होणार नाही, पण पाणी तर सोडलं तर बघू काय
अहो चालू तर काम होईल की शाळेचं का, मार्गी तर लागेल की प्रश्न.
बोलू तर काय बोलूया आता काय बघू मग आता संध्याकाळी काय होतंय ते.
बरं जा आमदारकडे संध्याकाळी चौकात यायच्यात ना.
हा हा चालतंय.
बरं चालतंय.
किती दिवस झाले सरकारनं काम थांबवलंय काय मला कळना काय. पंधरा दिवस झाले काम करतो म्हणले ते, काय सरकारचं लय अवघड आहे लागा.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये
संतू.
अपना वतन.
साहेब सकाळी एकदम पत्रिका देऊन गेले.
कोणाची?
काय माहिती नाही.
देशमुख बोडके. आ ते आज काय नियोजन आहे काय आपलं बाहेर?
हाय की आपल्या चौकात जायचं आहे, सभा आहे.
होय.
हम्म, संध्याकाळी जाऊया.
किती वाजता आहे?
सात वाजता.
चालतंय मग, आता साडेसहा वाजले त्या, जाऊया एक पंधरा वीस मिनिटात जाऊया.
बरं बरं चालतंय.
बरं बरं चालतंय, जाऊया मग. ते ड्रायव्हर तेवढी गाडी आणायला सांगितलं आणि नियोजन बघा बाहेरचं तिकडे तिकडे आले ना माणसं सगळी.
हां, बाय. बाहेरचं नियोजन करतो. आले ते आले. फोन आलता.
निघूया आता, झालाय टायमिंग.
हां, चालतंय.
आलो मी एक पाच मिनिटं तुमच्या.
खासदारकीचं इलेक्शन आल्यामुळे त्या आमदार साहेब आपल्या घरी भेटीसाठी आले आहेत. त्यांच्याकडून अं, काय माहिती मिळेल आपल्यासाठी आणि आपलं काय प्रश्न असतील तर विचारा त्यांना. तर बोला आमदार साहेब आता.
तर नमस्कार. अं, खासदारकीचं इलेक्शन आल्या असल्यामुळं आपण सगळीकडेच गावात भेट दौरा चालू केलाय. त्यामुळं आज तुमच्या चौकात येण्याचा योग आला. तर आपण आपल्या पक्षातून एक उमेदवार उभा केलाय, तर त्याला निवडून द्यावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. तुम्ही जसं सर्वांनी आतापर्यंत मला साथ दिली तशीच त्यांना साथ द्यावं अशी माझी इच्छा आहे. तर सर्वांनी आपल्या उमेदवाराला भरघोस मतानं विजयी करा आणि आपलं चिन्ह आहे कुदळ आणि आपल्या अं, चिन्हाचा म्हणजे आपल्या उमेदवाराचा क्रमांक तीन आहे, तर तीन नंबरच्या कुदळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या उमेदवाराला आपण विजयी करायचा आहे. आजपर्यंत आपण तुमच्या चौकात असू द्या, तुमच्या गावात असू द्या, काय कामं केली ही तुम्हाला माहित आहे. इथनं पुढं पण आपला अं, तालुक्याचा विकास असेल, आपल्या जिल्ह्याचा विकास असेल, असंच चालू राहावं असं जर तुम्हाला वाटत असलं तर तुम्ही आपल्या उमेदवाराला भरघोस मताने विजयी करावं ही आमची मनापासून इच्छा आहे. आणि राहिला प्रश्न उजनीच्या पाण्याचा, तर आपण ही विषय पण विधानसभेत तिथं मांडलाय.
तिथं ही प्रश्न लवकरच मार्गी लागेल. आपल्या गावातल्या शाळेचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, दवाखान्याच्या विविध अडचणी असलेल्या, परत रस्त्याची कामं चालू होती, सगळे आपण विधानसभेत मांडले. लवकरच प्रश्न सगळं मार्गी लागतील. इथून पुढे कोणत्याही समस्या असल्या तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास खंबीरपणे उभा आहे. आपण आपण आता जी उमेदवार उभा केलाय आपल्या खासदारकीसाठी, तर ती सुद्धा तुमची प्रत्येक कामं सगळी वेळेवर करेल ह्याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. आणि तुम्ही इथनं पुढं तिथनं जे काय तुमच्या समस्या आहेत त्या ती तुम्ही मांडा, मला येऊन सांगा स्वतः, मी तुमच्यासाठी चोवीस तास कार्यरत आहे.
गगन गए विजय भव,
आतापर्यंत तुम्ही मला जशी साथ दिली तशीच साथ इथून पुढे द्याचाल या अपेक्षा करतो. परत आपल्या त्या उभा राहिलेल्या उमेदवाराला अशाच साथ द्याचाल, भरघोस मतांना निवडून द्याचाल ही अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही मला सांगा, त्याच्यावर आपण काहीतरी उपाय काढू आणि तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
बसा.
धन्यवाद. बोला मग काय तुमच्या समस्या असल्या तर आपण इथं सोडवण्याचा प्रयत्न करूया.
कसं आहे आमदार साहेब, आता अं, आपल्या गावात नाही शाळा, शाळेसाठी तुम्ही प्रस्ताव हे करून
बर, नाही ते आपण शाळेचा प्रश्न मांडलाय विधानसभेत मांडलाय, काय अडचण नाही, ती होईल म्हणल्यात. मी म्हणलं होतं मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरात होईल म्हणलंय ते आता सगळं
ती चालू करावं लागते लवकर. आता ह्यांचाच मुलगा मग मी गेलो होतो तर शेतीच बघायला लागला, ते शाळेतच जायचं होतं.
नाही करू. बर, नाही नाही आपण करू त्यांचं काय नाही, करू आपण तुमच्या मुलात काय अडचण नाही.
अहो शाळा गावात असती तर मुलाला ही वेळ आली नसती हो अशी गुराला वैरण टाकायची.
नाही बरोबर आहे तुम तुमचं बरोबर आहे, पण कसं आहे वर्ण पण आता मान्यता आल्याशिवाय मला पण काय करता येत नाही हो. ती बरं आपण प्रश्न पण विधानसभेत मांडलाय, त्याची काय अडचण नाही आपल्याला.
तुम्ही जास्त जरा दखल घ्या आणि.
नाही घेतोय आपण बोला मग अजून कोणाच्या काही समस्या असल्या तर
आलतो तुमच्या वाड्यावर.
का हो?
अ, समस्या ती पाण्याची नाही का, प्यायला पाणी नाही गुरांना ही, त्यामुळं आलतो वाड्याला कोरडा पडला.
बर बर, तुम्ही काय भेट घेतली नाही माझी, काय नाही?
नाही पी म्हणले, पी साहेब म्हणले नाही आता मीटिंग चालू आहे.
होय आलतो का इथं?
हा आलतो.
बर, नाही मग मीटिंग मध्ये मी असेल त्यामुळे भेट झाली नसेल आपली.
हां. हम्म.
आती मांडलाय आपण प्रश्न विधानसभेत, त्यामुळे आता काय अडचण नाही त्याची.
पण दोन तीन वेळा आलतो तुमच्यापाशी.
झालं आता ती काय मीटिंग मध्ये इकडे तिकडे जरा थोडं काम असते ते आपल्या तालुक्याची काम आपल्याला बघायला लागते, त्यामुळे थोडं जरा असतंय.
बर, तेवढा करा विचार काय ते.
हा नाही नाही करूया आपण, ती काय अडचण नाही.
हां.
ते रस्त्याचं काम का थांबवलं?
रस्त्याचं काम चालू आहे. होय ती रस्त्याचं काम चालू आहे ना?
काय राव, मी मगाशी पडता पडता वाचलोय राव.
नाही चालू असेल काम. हो मी एक फोन एका मिनिटात फोन लावून बघतो चौकशी.
नाही बर बर, बघा बघा.
हॅलो, ते आपल्या रस्त्याचं काम बंद आहे का? का हो? बर, काय नाही, ते इथं मी आपला ते गाव भेट दौरा चालू आहे, तिथं आलो होतो एका चौकात तिकडं, तर तिथं समस्या आडवी आली ती मला की असं असं बाबा रस्त्याचं काम बंद झालंय, नेमकं काय मला तुम्ही करता हेच काय कळलं नाही. बर बरं बरं, ते काय असेल ते पटदिशी मिटवून तेवढं काम चालू करा. इथं गावावाल्या लोकांना अडचणी येते त्या तिथं इकडं तिकडं फिरायचं म्हणलं तर, त्यामुळे पटदिशी तेवढा प्रश्न मार्गी लावा तुम्ही, मला तिथं येच करू नका. हां हां,
तुम्ही जरा दखल घ्या काय.
त्याच्यामुळं काय तर खडी क्रेशर बंद असल्यामुळं मग काम थांबलं होतं, पण नाही सकाळ उद्या सकाळ काम चालू होतंय सगळं.
बरं बरं, ते लवकरात लवकर करा तेवढं काम.
मी बोललोय त्यांना, काय अडचण नाही नाही करूया आपण सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठीच आपण इथं आलोय, त्यामुळं कुणीच गडबड करू नका.
बरं बरं, चालतंय.
प्रत्येकासोबत मी बोलणार आहे, प्रत्येकाच्या समस्या दूर केल्याशिवाय मी काय इथनं जाणार नाही.
बरं बरं, चालतंय.
बसून घ्या आपण इथं, बघू आता कोणाचं काय अजून.
बसतोय.
बरोबर.
मला वाटतं सगळ्यांच्या समस्या दूर झाल्या तर वाटतं, आता कोणाला काय समस्या नसेल तर माझी इच्छा ही तर बाबा आपल्या खासदारकीसाठी उभं राहिलेल्या उमेदवाराला सर्वांनी भरघोस मतांनी निवडून देऊन आपल्याला सहकार्य करावं ही विनंती इथं व्यक्त करतो आणि आपला ही गावभेट दौरा थांबवतो. धन्यवाद.
तेवढं बघा, गोरगरिबांना काय तर पैसे द्यायला लागतील.
नाही ते करूया आपण, सगळ्यांनाच नियोजन केलंय, तुम्हाला मिळतलं, सगळ्यांनाच केलंय नियोजन. घरात आपल्या किती मत आहेत त्या हिशोबाने सगळ्यांना पैसे वाटलेले आहेत आणि तुमचं ओके मध्ये नियोजन झालं पाहिजे. तुम्ही संध्याकाळचं तुमचं एकदम सगळं ओके केलंय, काय अडचण नाही. फक्त तुम्ही सहकार्य करा एवढीच माझी अपेक्षा आहे तुमच्याकडे, दुसरं काय नाही. चला निघू.
साहेब, ह्यांना काय पैसे बिसे वाटायचे?
काय करायचं नसतं यांना, म्हणायचं असते फक्त ही जरा बोळ बोळी ती मतदान करणारी लोक, काय नसते पैसे बिसे काय वाटाय नाही तर सगळं आपलं समाधोक साठ सुखात समाधान चाललंय, एवढं करायचं बघूया. चल.
काय द्यायचं आहे मतदान, काय करायचं, काय करणार
अहो ही कामापुरती माणसं येते ती. गेलेल्या पंचवार्षिकला आली, ह्या पंचवार्षिकला आली ती. जरा विचार करायला लागले या विषयावर.
आपण? कुणाला तर करायला लागणारच आहे मतदान. आपल्याकडे जिकडनं फायदा होईल तिकडे करून टाकायचं, काय करायचं.
बघू जरा पी एला बोलू त्यांच्या.
चालतंय, पैसे तर बघू देतो म्हणले, आता काय देते ते.
बघू पी एला पण गाठ घेऊया पी एची.
बघू, चालतंय चालतंय.
आमदार साहेबांना डायरेक्ट बोलण्यापेक्षा पी एला बोलू आपण.
चालतंय.